मग दहा दिवस घरी आलेला गणपती आज अकराव्या दिवशी चालला असं म्हणून लोक हिरमुसतात, दुःखी होतात, इथपर्यंत ठीक आहे, पण म्हणून संतापतात आणि मारामारी करायला उठतात हे मात्र कपूर खानदानाकडनं शिकावं. वळूयात बातमी पुढची आहे गणेश विसर्जनाची, पण जरा चटका लावणार आहे की एवढ्या सगळ्या उत्साहात सगळीकडे मिरवणुका सुरू आहेत, पण तरीही राज्यातल्या विविध भागामध्ये तेरा जणांचा विसर्जनादरम्यान मृत्यू झालाय अपघातानं. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल सात जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. सिन्नरमध्ये सुट्टीवर असलेले लष्करी जवान संदीप शिरसाट आणि रामेश्वर शिरसाट हे देवनदीच्या बंधाऱ्यामध्ये बुडाले ज्यावेळेस ते गणेश विसर्जनाला गेले. तर नाशिकच्या तिघांना आणि मालेगावमध्ये दोघा जणांचा विसर्जनादरम्यान असाच मृत्यू झालाय. दुसरीकडे वर्ध्याच्या आष्टी तालुक्यामध्ये विसर्जनासाठी गेलेल्या तिघांचा कडा नावाच्या नदीमध्ये बुडून मृत्यू झालाय. खोल पाण्यामध्ये सेल्फी काढायच्या नादामध्ये हे तिघं बुडाल्याची चर्चा आहे. प्रत्यक्ष तपशील अजून हाती यायचा आहे. तर तिकडे जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये कांग नदीमध्ये दोघांचा आणि नांदेड जिल्ह्यातल्या कुंडलवादी नगर परिषदेच्या एका कर्मचाऱ्याचा विसर्जनादरम्यान मृत्यू झालाय.